नमस्कार, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फिश रेसिपी. मी आज तुमच्यासोबत फिश कशी फ्राय करायची त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सगळ्यात आधी इथे मी मसाले भाजून रेडी करून घेतले आहे. खोबरं, शेंगदाणं, काळी मिरी, लवंग, एक चक्रीफूल घेतलं आहे, सोबतच थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, 2 कांदे भाजून घेतलेले आहे आणि थोडीशी इथे लसण घेतलेली आहे एक गाठ सोलून. आणि 1 किलो इतकी फिश मी छान अशी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. तिकडे वाटीमध्ये 1 चमच जिरा आणि 2-3 तेजपान घेतलेलं आहे. मी ते सगळा मसाला आधीच भाजून घेतलेला होता. आपण इथे सगळ्यात आधी थोडंसं खोबरं, शेंगदाणे आणि सोबतच ते जे खडा मसाला मी घेतला, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल वगैरे, ते आपण आधी भाजून घेतलं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी ॲड करून पहिले एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाकीचा जो उरला मसाला आहे तो सुद्धा त्यामध्ये नंतर ॲड करून बारीक लावून घ्यायचा आहे. सोबतच मी त्यामध्ये 1 चमच इतकं जिरा ॲड करून घेते आणि आता हा मिक्सरला लावून घेतला आहे. बघा, अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता जो बाकीचा मसाला उरलेला होता तो सुद्धा आता मी यामध्ये ॲड करून त्याचीसुद्धा बारीक पेस्ट तयार करून घेते. जर आपण हा मसाला एकदाच ॲड करून घेतला असता तर बारीक पेस्ट बरोबर झाली नसती. कधी कधी काय होतं ना की लसण किंवा अद्रकचे तुकडे मोठे मोठे राहतात किंवा कधी कधी खोबरंसुद्धा बारीक होत नाही. त्यामुळे मी कधीही हा खडा मसाला आधी बारीक करून घेते अशाप्रमाणे आणि त्यानंतर जो ओला मसाला असतो आपला, हा सुका मसाला आधी केला आणि त्यानंतर मग हा ओला मसाला त्यामध्ये ॲड करून बारीक करून घेते. अशाप्रमाणे आता हा मी ओला मसालासुद्धा त्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि त्याचं बारीक पेस्ट असं एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊया. मी ते सगळा मसाला ॲड करून घेतला आहे. आता त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेणार आहे, ती धुवून घेते आणि तीसुद्धा यामध्येच ॲड करून तिचीसुद्धा बारीक पेस्ट तयार करून घेते. कोथिंबीर ॲड केल्याने आपल्या फिशला खूप छान असं टेस्ट येतो, त्यासाठी कधीही थोडंसं मसाल्यामध्ये कोथिंबीर ॲड करून मसाला आपण बारीक करून घ्यायचं. बघा, इथे आता मी मिक्सरला लावून घेते आणि छान असं बारीक पेस्ट तयार करून घेतला आहे. बघू शकता इथे आपला पेस्ट थोडासा व्यवस्थित बारीक झालेला नाही आहे. मी परत एकदा हा मिक्सरला लावून घेते आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. यामध्ये मी एकदा खडा मसालासुद्धा एकदा वाटून घेतला आहे, तरी पण थोडे थोडे अद्रकाचे तुकडे दिसत आहे, म्हणून मी परत एकदा मिक्सरला लावून घेतले. बघू शकता आता किती फाईन पेस्ट तयार झाला, एकदम असा मऊसूत, एकदम क्रीमी टेक्स्चरसारखा. आता हा मसाला एकदम रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला इकडे फिश कशी मॅरिनेट करायची ती दाखवते. फिश मी पहिलेच 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी त्यामध्ये सगळे बाकीचे मसाले ॲड करून 1 चम्मच इतकं मीठ ॲड करून घेते सगळ्यात आधी चवीपुरतं.
आता मी त्यामध्ये सगळे बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहे. इथे मी 1 ते 1.5 चमच इतकं लाल तिखट वापरणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा तुमच्या तिखट किंवा थोडंसं फिकं साधारण आवडतं त्यानुसार ॲड करा. मी ते 1.5 चमच लाल तिखट वापरत आहे. सोबतच 1 चमच भरून धने पावडर, 1 चमच गरम मसाला, 1 चमच हल्दी पावडर आणि थोडंसं अर्धा चमच इतकं ओवा घेतले आहे मी, हाताने क्रश करून त्यामध्ये ॲड करून घेतला आहे. आणि आता त्यामध्ये मी 1 चमच भरून तेलसुद्धा ॲड करून घेतलं आहे. तेल ॲड केल्याने काय होते ना, आपला जो मसाला ॲड केलेला आहे सगळा तो व्यवस्थित फिशला कोट होतो. त्यामुळे मी कधीही फिश मॅरिनेट करताना थोडंसं तेल ॲड करून घेते. आणि आता त्यामध्ये मी बारीक बारीक कापून घेतलेली अर्धी वाटी इतकी कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेणार आहे. कोथिंबीर इथे पण ॲड केल्याने खूप छान स्मेल येते आणि खूप चवीला पण खूप छान लागते फिश. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली ॲड करून घेत आहे. सोबतच तुम्ही यामध्ये 1 चमच इतकं दहीसुद्धा ॲड करून घेऊ शकता. माझ्याकडे नसल्यामुळे मी ॲड केलेलं नाही आहे, पण असेल तर तुम्ही नक्की ॲड करून घ्या. खूप छान टेस्ट लागते फिशची तुमच्या. आणि आता मी त्यामध्ये जो आपण भाजीसाठी मसाला वाटून घेतला आहे त्याच्यातला मी 1 चमच इतका मसाला आपल्या फिशमध्ये ॲड करून घेतला आहे. बघा, तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही अद्रक लसणाची पेस्टसुद्धा ॲड करून घेतली तरी चालेल. आणि आता मी त्यामध्ये 3 ते 4 चमच इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेत आहे. कॉर्नफ्लॉवरनी काय होते ना की आपली फिश एकदम क्रिस्पी क्रंची छान असं बाहेरचा लेअर आहे ना खूप क्रंची होतो. त्यासाठी कधीही 1-2 चमच जर कॉर्नफ्लॉवर असेल तर नक्की ॲड करून घ्या. इथे मी 2-3 चमच ॲड करून घेतला. माझी फिश जास्त असल्यामुळे 1 किलो फिश आहे. आणि आता मी हाताने व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेते. पूर्ण फिशला व्यवस्थित मसाला लावून घेते. असं व्यवस्थित हात एक एक फिश घेऊन प्रत्येक फिशला छान असा मसाला कोट करून मी याला 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. माझ्याकडे वेळ असल्यामुळे मी इथे 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल किंवा तुम्हाला तेव्हाच्या तेव्हा बनवायचं असेल तर तुम्ही जेव्हाच्या तेव्हाही बनवू शकता. खूप छान टेस्ट लागते, काही प्रॉब्लेम होत नाही. पण जर वेळ असेल किंवा लवकर आणला असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी, 1 तास नाही पण ॲटलिस्ट अर्ध्या तासासाठी तरी भिजत ठेवला तर आणखी आपल्या फिशला खूप छान टेस्ट येते. बघा, इथे मी फिश व्यवस्थित मॅरिनेट करून घेतली आहे. आता मी ही झाकण लावून अर्धा ते 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
इथे 1 तास झाला आहे फिशला मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता मी फ्रीजमधून फिश बाहेर काढून घेतलेली आहे बघा. आणि सोबतच मी इकडे कढईमध्ये तेलसुद्धा तापण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता त्यामध्ये मी हे सगळे फिश एक दोन दोन जेवढे ॲड होतील तेवढे ॲड करून छान असे फ्राय करून घेणार आहे. बघू शकता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मी त्यामधली एक एक फिश त्यामध्ये दोन तीन दोन तीन फिश ॲड करून फिश फ्राय करून घेते. जर आपण हा फिश मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप छान असे क्रिस्पी होतात, त्यामुळे कधीही फ्रीजमध्ये ठेवायचं, बाहेर ठेवण्याऐवजी फ्रीजमध्ये ठेवून बघा, खूप छान आणि खूप क्रंची होतात तुमचे फिश फ्राय. बघा इथे मी अशाप्रमाणे दोन तीन दोन तीन ॲड करून घेते आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत क्रंची होईपर्यंत तळून घेणार आहे. असे मी आता पलटून घेतलं आहे. आलटून पलटून दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत क्रंची क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. आणि इथे मी पूर्ण फिश तळून तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता. इथे मी एक बॅच काढून घेतली आहे आणि आता ती काढून झाल्यानंतर लगेचच दुसरी ॲड करून घेते. अशाप्रमाणे आपण हळूहळू एक एक काढून घेऊया. सांभाळूनच करा, थोडंसं तेल उडण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे कधीही फिश फ्राय करताना थोडंसं केअरफुल, कधी कधी अंगावर उडण्याचे पण चान्सेस असतात, थोडंसं सांभाळूनच करायचं फिश फ्राय. बघा इथे मी काढून घेतलं आहे आणि आता जे बाकीचे फिश आहेत ते पण ॲड करून घेते. असं एक एक करून मी थोडं थोडं करून फिश फ्राय करून घेणार आहे. बघा इथे मी पूर्ण फिश फ्राय करून घेतलेली आहे. बघू शकता किती छान क्रिस्पी आणि छान अशी फिश फ्राय झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.